सांगली जिल्हा प्रतिनिधी अरुण नालबंद. वाळवे तालुक्यात अघोरी कृत्य. स्वर्गीय लोकनेते राजारामबापू पाटील यांच्या व राजारामबापू सहकारी कारखान्याचे अध्यक्ष प्रतीक जयवंतराव पाटील यांच्या प्रतिमेला टाचण्या, लिंबू, केळी, काळा रंग फासून जादुटोण्याचा वापर सांगली जिल्ह्याच्या पुरोगामी विचारांना लागला डाग याची चर्चा रंगली आहे. ही घटना अतिशय निंदनीय आहे. एका दिवंगत लोकनेत्याच्या प्रतिमेला काळा रंग फासून टाचण्या टोचून लिंबू, केळी असा उतारा करून लोकनेते राजारामबापू पाटील प्रतीक जयंतराव पाटील यांची प्रतिमा रस्त्याकडेला फेकून देण्यात आली. हे कृत्य अतिशय निंदनीय, घृणास्पद असून हे कृत्य करणाऱ्या समाजकंटकांचा शोध घेऊन पोलिसांनी कठोरातील कठोर कारवाई करावी अशी मागणी वाळवे तालुक्यातून होत आहे.